तर हा आपला 30-40-10-10चा रूल आपल्याकडून कंपल्सरीली फॉलो व्हायलाच हवा. यासाठी काय करा, फक्त ॲडिशनल 1 किंवा 2 बँक अकाउंट ओपन करा. 3 बँक अकाउंट आपल्याला ठेवायचे आहेत. पहिलं जे अकाउंट असेल आपलं ते अर्नेट अकाउंट असेल. अर्नेट अकाउंट म्हणजे काय, जिथे आपली सॅलरी जमा होते. दुसरं जे बँक अकाउंट असेल ते आपलं इन्व्हेस्टेड अकाउंट असणार आहे आणि तिसरं जे अकाउंट आहे ते आपलं स्पेंडेड अकाउंट असणार आहे. तर जे पहिलं अर्नेट अकाउंट आहे ते तर तुमचं ऑलरेडी आहे, तुमचं बिझनेस इन्कम किंवा तुमचं सॅलरी इन्कम जे अकाउंटमध्ये येत आहे ते अकाउंट. ज्या दिवशी आपली सॅलरी क्रेडिट होईल, कोणासाठी ही तारीख 30 असेल, कोणासाठी 3 तारखेला असेल, कोणाला 1 तारखेला, कोणाला 5 तारखेला पगार मिळत असेल, whatever the case may be, immediately salary credit झाल्या झाल्या बाकी कोणताही विचार न करता कुठे लागणार आहेत पैसे, काय लागणार आहेत, काही विचार करायचा नाही. सॅलरी आल्या आल्या त्या सॅलरीच्या 30% अमाऊंट जी आहे ती इन्व्हेस्टेड अकाउंटला इमिजिएटली जायला हवी. इन्व्हेस्टेड अकाउंट जे आहे ते तुम्ही कुठेही ओपन करू शकता, कोणत्याही बँकेत ओपन करू शकता. प्रायव्हेट बँकेत ओपन केलं तर हॅसल फ्री पटकन ओपन होईल आणि तिथून तुम्हाला जी SIP करायची आहे, जी काही गुंतवणूक करायची तीसुद्धा पटकन करता येईल. त्यामुळं तेवढंच एक छोटं रिकमेंडेशन आहे. बाकी it's your wish, तुम्हाला कुठे करायचं आहे. मी पर्सनली हे जे Secret Hack आहे ते वापरतो 3 बँक्सच्या हिशोबाने. माझं सॅलरी अकाउंट जे आहे ते आहे ॲक्सिस बँकेमध्ये, त्यानंतर माझं जे इन्व्हेस्टेड अकाउंट आहे ते कोटक बँकेमध्ये. सॅलरी आल्या आल्या मी कोटक बँकेला पैसे ट्रान्सफर करतो आणि इमिजिएटली तिथून माझे जे इन्व्हेस्टमेंट्स आहेत त्या रुटीन करून टाकतो. आणि हे झाल्यानंतर जे उरलेले पैसे आहेत स्पेंडेडचे त्यासाठी मी ICICIचं अकाउंट वापरतो. आणि मी काय केलं, सॅलरीच्या अकाउंटला UPI कनेक्टच केलेलं नाही आहे, जेणेकरून काय होतं, इमिजिएटली विदाऊट थिंकिंग जे इम्प्रॉम्प्टो खर्च असतात ते आपण UPIमधून करतो, ते त्या अकाउंटमधून होण्याचे चान्सेस कमी होतात. अजूनसुद्धा एक Secret Hack आहे, खर्च ऑटोमॅटिकली कसा कंट्रोलमध्ये आणायचा यासाठी स्टे ट्यून, मी तुम्हाला सांगणार आहे. मी जे माझे बँक अकाउंट शेअर केलेत ते जस्ट नॉलेज पर्पजसाठी शेअर केलेत. असं काही नाही की या बँकेतच करा किंवा असंही काही नाही आहे की ते बँकेने आम्हाला त्यांच्या प्रमोशनसाठी काही पैसे दिलेत. सॉलिसिटेशन कोणत्याही प्रकारचं नाही आहे आपल्या कोर्समध्ये ना आपल्या प्लॅटफॉर्ममध्ये. त्यामुळे तुमच्या इच्छेची हवे ती बँक्समध्ये तुम्ही हे अकाउंट्स ओपन करू शकता. No worries about it. पहिलं झालं आपलं अर्नेट अकाउंट. आपली सॅलरी आली, इमिजिएटली आपण दुसऱ्या बँक अकाउंटमध्ये 30% त्या सॅलरीची अमाऊंट टाकून दिली. आपल्या केसमध्ये आपण असं गृहीत धरूया, जे आपण एक्झाम्पल आधी कन्सिडर केलेलं तेच कंटिन्यू करून की 50,000ची सॅलरी आली, इमिजिएटली 15,000 तुम्ही तुमच्या इन्व्हेस्टेड अकाउंटला ट्रान्सफर करून टाका. ठीक आहे, तुम्ही एक स्टँडर्ड मॅन्डेटसुद्धा देऊ शकता त्या अकाउंटला, जेणेकरून तुम्हाला ही प्रोसेस मॅन्युअल करावी लागणार नाही आणि सॅलरी आल्या आल्या इमिजिएटली 30% तिकडे जातील. मग आता काय झालं की तुमच्याकडे जी सॅलरी आली त्यामधले 35,000 शिल्लक राहिले. सो या 35,000पैकी जी सॅलरीचे 40% अमाऊंट आहे म्हणजेच 20,000 हे स्पेंडेड अकाउंटला ट्रान्सफर करून टाका.
स्पेंडिट अकाउंटला ट्रान्सफर केले की त्यातून महत्त्वाच्या ज्या काही लायबिलिटीज असतील, तुमचं रेंटचं पेमेंट असू शकतं, तुमचं EMIचं पेमेंट असू शकतं, तुमच्या फॅमिली रिलेटेड गरजा ज्या आहेत त्यावरचा खर्च असू शकतो, हा खर्च होईल. हा खर्च झाल्यानंतर जे काही तुमचे पैसे उरलेले आहेत स्पेंडिट अकाउंटमध्ये, यामधून तुमचा महिन्याचा उरलेला खर्च होईल, जसं की पेट्रोलवरचा खर्च असेल, ट्रॅव्हलिंगवरचा खर्च असेल, छोटं मोठं शॉपिंग असेल, हे सगळं. त्यातले 10% तुम्ही इमिजिएटली लिक्विड फंडला ट्रान्सफर करून टाका, जे तुम्हाला स्वतःच्या स्किल अपग्रेडेशनसाठी खर्च करायचे. ते 10% तुम्ही लिक्विड फंडला ट्रान्सफर करून टाकले की तुमच्याकडे आता उरते सॅलरीच्या 20% रक्कम. आणि ही जी सॅलरी मी तुम्हाला सांगतोय ही नेट इन हँड सॅलरी सांगतोय बरं का, म्हणजे असं नाही की ग्रॉस सॅलरीच्या पर्सेंटेजमध्ये आपण पैसे काढतोय आणि खर्च करतोय, ते गणित तुमचं कधी बसणार नाही, कारण तुमची CTC किंवा ग्रॉस इन्कम जे असेल ते वेगळं असेल आणि नेट इन्कम जे हातात तुम्हाला येत असेल ते वेगळं असेल. आणि यामध्ये अजून एक गोष्ट असू शकते, ते म्हणजे तुमचं जे PFचं कटिंग होतं आहे ते एका पद्धतीने इन्व्हेस्टिंगच झालेलं आहे असं तुम्ही गृहीत धरू शकता. त्यामुळे तुमची जी 30%ची अमाऊंट आहे यामधून तुम्ही PFचं डिडक्शन घेऊ शकता. म्हणजे समजा की 50,000ची तुमची सॅलरी आली आणि त्याची 30% जी अमाऊंट आहे ती 15,000 होते, पण तुमचा 2,000चा PF already जातो, तर 15,000 इन्व्हेस्ट करण्याऐवजी तुम्ही 13,000सुद्धा इन्व्हेस्ट करू शकता आणि हे जे 2,000 आहेत हे इन्व्हेस्टेडमध्ये धरू शकता, जर तशा पद्धतीची गरज आणि इमर्जन्सी तुमच्या केसमध्ये असेल तरच. अदरवाईज तुम्ही स्टँडर्ड थंब रूलप्रमाणे 30%च्या 30% सगळे इन्व्हेस्ट करणं जास्त ॲडवायजेबल आहे. जास्त मोठ्या अमाऊंटची इन्व्हेस्टमेंट होऊ शकते आणि आपल्याला कंपाऊंडिंगचा जास्त बेटर फायदा होऊ शकतो. तुम्हाला माहिती आहे आता कंपाऊंडिंग जर आपल्या बाजूने असेल तर आपला केवढा मोठा फायदा होऊ शकतो ते. सो आता सिक्रेट बँक अकाउंट्स जे आहेत आपले, किंवा हे जे सिक्रेट हॅक आहे बँक अकाउंट्सचं, यामधून तुमची 30%, 20% आणि 40% हे तिन्हीसुद्धा घटक झालेले आहेत. आता जे उरलेले 10% आहेत आपले, 30, 40, 10, 10 यापैकी जे उरलेले 10 आहेत लिक्विड फंड आणि बाकी सगळे खर्च झाल्यानंतर, हे तुम्ही तुमच्या सॅलरी अकाउंटमध्येच ठेवू शकता. तुम्हाला ज्या कोणत्या गोष्टीवरती खर्च करायचे त्या हिशोबाने तुम्ही ठरवू शकता. तुम्हाला जर ते स्पेंडिट अकाउंटला पाठवायचे असतील, 40च्या ऐवजी 50%चा बफर घ्यायचा असेल स्पेंडिटला, कारण तुमच्या जबाबदाऱ्या मोठ्या आहेत म्हणून, तर ते तुम्ही तिकडेसुद्धा टाकू शकता. यामुळे काय होईल, तुमचं महिन्याचं जे स्पेंडिंग आहे, महिन्याचं जे बजेट आहे ते ऑटोमॅटिकली लॉक होऊन जाईल 40%मध्ये किंवा 50%मध्ये. आणि जेव्हा आपल्याला अकाउंटला बॅलन्सच दिसताना कमी दिसतो तेव्हा आपण ऑटोमॅटिकली हात आखडता घेतो, जे अननेसेसरी खर्च आहेत ते आपण ऑटोमॅटिकली टाळतो. यामध्ये तुम्ही अजून एक सिक्रेट हॅक वापरू शकता. अजून एक इंटरेस्टिंग हॅक आहे जे मी पर्सनली वापरतो, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करतो. आपल्याला काय करायचं आहे, 40% स्पेंडेड अकाउंटला टाकायचे. म्हणजे आपण असं धरतो आहे की 50,000च्या 40% म्हणजे 20,000 स्पेंड करायचे आहेत आपल्याला, आणि we are okay with spending, live like a king, live like a क्वीनवाला जे फील आपल्याला घ्यायचं आहे आपल्यावरती खर्च करून, त्यासाठी आपल्याला हे टाकायचे आहेत. पण हे पूर्णच्या पूर्ण मी स्पेंडेड अकाउंटला टाकत नाही. मी काय करतो, माझ्या सॅलरीची जी 40% रक्कम बनते ती 40च्या 40% पूर्ण टाकण्याऐवजी त्यातली अर्धीच रक्कम माझ्या स्पेंडेड अकाउंटला टाकतो सुरुवातीला, म्हणजेच 1-2 तारखेला जेव्हा केव्हा मी ही ट्रान्सफर करतो तेव्हा. आणि जे उरलेले पैसे आहेत हे सरळ माझं जे अर्निट अकाउंट आहे तिथून लिक्विड फंडला टाकून देतो. यामुळे काय होतं, सॅलरीची जी 40% अमाऊंट आहे ती बऱ्यापैकी कन्सिडरेबल मोठी अमाऊंट आहे, त्यामुळं त्यावरती जे लिक्विड फंड मला रिटर्न्स देतं ते सेविंगपेक्षा बेटर आहेत आणि त्यामुळं लिक्विड फंडमधून मला बेटर रिटर्न्स मिळतात, पैसे ग्रो होतात. हा पहिला फायदा झाला. आणि दुसरा त्याहीपेक्षा महत्त्वाचा फायदा म्हणजे मला स्पेंडिट अकाउंटला बॅलन्स कायम कमी कमीच दिसत राहतो, त्यामुळं मी बऱ्याच ठिकाणी हात आखडताच घेतो अननेसेसरी खर्च करताना. आणि जेव्हा माझे स्पेंडिटमधले जे 50% आहेत हे संपायला येतात त्यावेळेला मी लिक्विड फंडमधली जी उरलेली अमाऊंट आहे कदाचित 15-20 तारखेला त्यावेळेला ती टाकतो. यात दोन फायदे काय झाले, एकतर लिक्विड फंडमध्ये मला एक्स्ट्रा इन्कम मिळालं, 3% 2.5%च्या ऐवजी मला बेटर रिटर्न्स मिळाले माझ्या पैशावरती, आणि दुसरं म्हणजे माझे खर्चसुद्धा ऑटोमॅटिकली कमी झाले. आणि ओव्हरऑल जे काही वर्षभरामध्ये हा एक्सरसाइज आहे हा केल्यानंतर तशी बऱ्यापैकी अमाऊंट साठते लिक्विड फंडला, लिक्विड फंडचं जे इंटरेस्ट मिळालेलं असतं त्यामुळं, आणि त्यातून एखादी SIP किंवा एखादी छोटा मोठा खर्च, एखादी छोटी मोठी पार्टी इझिली होऊन जाते. त्यामुळं असं जर करायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. यासाठी आदित्य बिर्लाचं जे लिक्विड फंडचं ॲप आहे ॲक्टिव्ह मनी म्हणून, हे खूप चांगलं आहे. त्यामध्ये हॅसल फ्री ट्रान्सफर्स होतात. हे कोणतंही पेड प्रमोशन नाही आहे, मी स्वतः वापरतो म्हणून तुम्हाला सांगतो. तुम्ही दुसरंही कोणतं अकाउंट असेल, ॲक्सिस लिक्विड फंड आहे, SBIचं लिक्विड फंड आहे, इझिली वापरू शकता. त्यातल्या त्यात कमी एक्सपेन्स रेशो असणारा लिक्विड फंड बघा आणि 7 दिवसाच्या आत ट्रान्सफर असेल तर त्यावरती थोडासा एक्झिट लोड लागतो, त्याचीसुद्धा खबरदारी घ्या. Otherwise free flow, instant withdrawal आणि इन्स्टंट डिपॉझिट जे आहे ते या लिक्विड फंडला होतं. फक्त जर 50,000पेक्षा जास्त अमाऊंट आपल्याला एकाच वेळेला काढायची असेल तर ती इन्स्टंट विड्रॉलमधून होत नाही, त्यासाठी 2 दिवस लागतात. तुम्ही जिथे कुठे अकाउंट ओपन करणार असाल, जे कोणतं ॲप वापरणार असाल त्याची आधी पूर्ण माहिती करून घ्या आणि त्यानंतरच हे व्यवस्थित पद्धतीने वापरा. तर I hope की तुम्हाला हे सिक्रेट हॅक जे आहे, पहिलं म्हणजे 50-30-20चा रूल तोडून त्याला 30-40-10-10 करणं आणि दुसरं म्हणजे 3च बँक अकाउंट खूप इफेक्टिव्ह पद्धतीने वापरणं, ह्या दोन्ही गोष्टी आवडल्या असतील. If yes तर कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि हे तुम्ही कधीपासून एक्झिक्यूट करताय, कधीपासून इम्प्लिमेंट करताय, ही तारीख किंवा तो महिनासुद्धा कमेंटमध्ये लिहा, जेणेकरून तुमच्या मित्रमंडळींनासुद्धा माहीत होईल की असं हॅक आहे आणि ते तुम्हाला विचारतील की अरे ते सुरू केलंस का तू 3 बँक अकाउंटचा हॅक वापरायला.